दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
राजगुरुनगर येथील दोन चिमुकलींवर अत्याचार करून जीवे ठार मारल्याचा निंदनीय प्रकार घडला. ही अत्यंत चीड आणणारी घटना असून यातील आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी भारतीय दलित महासंघानं केली आहे. या प्रकरणी संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांना मोर्चेकऱ्यांनी निवेदन दिलंय. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ निदर्शनं करत हा मोर्चा काढला गेला. राजगुरुनगर येथील नऊ आणि आठ वर्षीय चिमुकलींवर चोपन्न वर्षीय नराधमानं लैंगिक अत्याचार करून त्यांना जीवे मारले. त्यानंतर दोनही मृतदेह एका बॅरलमध्ये टाकले. माणुसकीला काळीमा फासणारा हा प्रकार घडला असून या प्रकरणाची सीआयडी मार्फत चौकशी करून हा खटला जलदगती न्यायालयात चालवावा आणि आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी भारतीय दलित महासंघाच्या जिल्हाध्यक्षा हिना उबाळे, लहू सावंत, शिवा सावंत, किरण चव्हाण, सुनील सावंत, शिवा मकवाणे, विकास मकवाणे यांनी केली आहे.
राजगुरुनगरमध्ये आमच्या समाजातल्या दोन चिमुकलींवरती लैंगिक अत्याचार करून त्यांना हलाल करून मारण्यात आलेला आहे. तर आमची प्रशासनाला एवढीच मागणी आहे की त्या आरोपीला फाशी शिक्षा देण्यात यावी आणि गोसावी समाजाला संरक्षण व सुकायदा मिळण्यात यावा.
राजगुरुनगर येथे पंचवीस तारखेला जे आमच्या दोन चिमुकल्यावर हत्या झालेली आहे, बलात्कार करून त्यांना बॅरेलमध्ये कोंडून मारण्यात आलेलं आहे व त्या त्यांच्या निदर्शनार्थ आम्ही इथं आज आंदोलन छेडलेलं आहे संगमनेर तालुक्यामध्ये. तर आमची मागणी एवढीच आहे की आमच्या या गोसावी समाजाकडे प्रशासनाचं लक्ष नाही आहे का? आणि जर लक्ष आहे तर मग आतापर्यंत त्याला सीआयडी चौकशी लावली का नाही त्यांनी? आज जवळजवळ आठ ते नऊ दिवस झाले त्या घटनेला घडून आणि तरी सुद्धा त्यांनी सीआयडी चौकशी लावली नाही किंवा आरोपीला कुठलीही कारवाई त्यांच्यावर केलेली नाही. आरोपीला पकडलेलं आहे पण जशी पाहिजे तशी त्यांनी आतापर्यंत काही कारवाई केलेली नाही आहे. तर आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की हात जोडून प्रशासनाला आम्हाला आमची विनंती आहे की लवकरात लवकर सीआयडी चौकशी करू आणि मुख्य आरोपी आम्हाला आम्हाला असं वाटतंय की त्याच्यामध्ये अजून कुणीतरी आरोपी आहे, पण तिथले काही स्थायिक आरोपी आम्हाला वाटतंय की स्थायिक काहीतरी आरोपी आणि हे प्रकरण काहीतरी दाबल्यासारखं वाटतंय आम्हाला. तर हे प्रकरण आम्ही दाबून देणार नाही. आमचा सगळा गोसावी समाज आज फक्त जन आक्रोश मोर्चा काढतोय, पण उद्या जाऊन आम्ही पूर्ण महाराष्ट्र मिळून राजगुरुनगर येथून आम्ही पायी मोर्चा आम्ही मंत्रालयापर्यंत सुद्धा घेऊन जाणार आहे.
Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Maruti enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न एकतीस चौऱ्याऐंशी आणि शहाऐंशी शून्य पाच शहाऐंशी शहाण्णव पंचवीस.